महावितरण कंपनीचा हलगर्जीपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून सेनगाव तालुक्यातील आडोळ या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन दोन म्हशींचा जागीच मृत्यू झाला असून एक बैल गंभीर जखमी झाला आहे. दिनांक चौदा जून रोजी रात्रीच्या सुमारास जोरदार पाऊस झाला. या पावसात महावितरणच्या पोलला शॉर्ट सर्किट होऊन दोन म्हशींचा मृत्यू झाला आहे, तर एक बैल गंभीर जखमी झाला असून महावितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळेच ही घटना घडली असल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. यावेळी महावितरण कंपनीचे कर्मचारी वारंवार सांगून देखील हलगर्जीपणा करत असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले आहे.
चौदा सहा रोजी रात्री पाऊस आला आणि पावसामध्ये लाईन तुटून एक लाख चाळीस हजार आणि एक लाख पस्तीस हजार अशा किमतीच्या दोन म्हशी दगावल्या. केशवराव देवराव पोले यांच्या शेतामध्ये हलगर्जीपणामुळे मोठ्या लाईनहून लाईन जोडून गावठाण्याला लाईन दिल्याबद्दल ह्याच्यावर लोड आला किंवा काय त्याच्या मशिनरीमध्ये फॉल्ट असेल त्या लाईनमध्ये, हे त्या लाईनमॅनला आणि त्या इंजिनियरला माहीत. ह्या कारणास्तव एवढी मोठी दुर्घटना झाली की इथं जवळपास दहा ते पंधरा माणसाचा समावेश घरामध्ये होता. तिथून नंतर एक बैल पडला, बैलाची जीभ बाहेर पडली, लाईन बंद केली. लाईनमॅनला लावून लाईन बंद केल्याच्या बाद दोन जनावरं सोडले की तिसरं जनावर सोडता वेळेस एकदम फास्ट पुन्हा एंट्री टाकली येईनं. ट्रिप टाकल्याच्या नंतर दुसरी म्हसड दगावली. ह्या असा हे हलगर्जीपणा या लाईनचा आडोळ गावावर पूर्ण गावामधले सुद्धा जीर्ण तारं झाले, शेता शिवारातले जीर्ण तारं झाले. लाईनमॅन व इंजिनियर हे हलगर्जीपणामुळे दर मार्च महिन्यामध्ये येऊन वसुलीची स्थगिती करतात आणि कडक शिस्तीनं वसुली करून घेतात आणि प्रत्येक लोकाला चोरायला समाविष्ट करून ते जवळ बोगसमध्ये बिलं वसूल करतात. ह्या अशा ढोंबळ कारभारावर प्रत्यक्षात डिव्हिजन ऑफिसर हिंगोली जिल्हा यांना दक्षता घेऊन आमच्या गावाची सुरळीतपणे लाईन आणि लाईनचे तार हे करून देण्यात यावा, हे मी सरपंच श्री परमेश्वर पोले आडोळ हे मी तुम्हाला बाईट देत आहे.
हजाराची एक मसळ आणि एक लाख तीस हजाराची एक मसळ, दोन म्हशी दगावल्या. फक्त या एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळे ही झालेली दुर्घटना आहे. कारण की ही लाईट गावामध्ये जोडलेली नसताना दोन दोन तीन तीन लाईट इकडच्या तिकडं, तिकडच्या इकडं, कोणीकडे काही जोडण्याचे प्रकार केलेले आहेत. त्याच्यामुळं हा जो अनुसूचित प्रकार घडलेला आहे, कारण की याच्याकडं प्रशासनाने खरोखर लक्ष देण्याची गरज आहे, काय झालं काय नाही. आणि ही लाईट.
प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.